खरंच लाडक्या बहिणींचे तीस लाख अर्ज बाद होणार का या प्रश्नांवरती पहिल्यांदाच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलेलं वक्तव्य ते सविस्तर पहा काय म्हणाल्या त्या एकही निकष हा आम्ही बदललेला नाहीये शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या केलेला होता त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे ई निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाही आहे या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय आम्ही गेल्या तीन दिवसापासून जानेवारी महिन्याची डीबीटीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा महिन्यात सुद्धा मिळालेला आहे त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काय ज्या महिला स्वतःहून व्हॉलेंटरीली स्वतःहून ह्या योजनेमध्ये आम्ही पात्र आता नाही आहोत आमचं लग्न झालेलं आहे राज्यांमध्ये वास्तव्य करायला गेलेलो आहोत किंवा आमचं उत्पन्न वाढलेलं आहे सरकारी नोकरी लागलेली नवीन वाहन घेतलेलं आहे या विविध कारणांमध्ये स्वतःहून येऊन विभागाकडे इच्छा प्रकट करत आहेत की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत त्या जे काही चार साडेचार हजार, हजार असतील त्यालाच त्या जी काही रिफंड घेण्याची प्रक्रिया त्याला आम्ही जिल्हा जे अर्थ नियोजन विभाग आहे सोबत आम्ही त्याच्यामध्ये समन्वय साधत आहोत या व्यतिरिक्त कुठल्याही गुणीचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही निर्णय कुठलीही चर्चा अशा पद्धतीची कारवाई झालेली नाहीये वेगवेगळ्या वेग अफवा पसरवण्याच्या सुरुवातीपासूनच या योजनेच्या संदर्भातलं सुरू आहे तो ना कुठंतरी विरोधकांनाही सुरुवातीपासून ही योजना खटकत होती मातूनही आहे काही वेळेला विनाकारण एखादी कुठली वर्तमानपत्रामध्ये बातमी शान अशा न करता माध्यमाच्या कडून ते त्याचा प्रस्ता त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सगळ्यांच्या माध्यमातून मला राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना सांगायचं आहे योजना यशस्वीरित्या सुरू आहे कुठंही आम्ही कुठल्याही पद्धतीने जबरदस्ती कोणाचा लाभ घेण्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली नाही कुठलीही योजना असेल संजय गांधी नसेल तुमची नमोशेतकरी योजना असेल पीक विमा योजना लेक लाडकी योजना असेल शासनाच्या कुठल्याही योजनेचं एकदा स्क्रुटिनी ही रुटीन पद्धतीनं होत असते ही प्रचलित पद्धत ही कुठली नवीन पद्धत नाही आहे ह्या योजनेला म्हणजे लाडकी बहीण योजनेला आणखीन एकही नसल्यामुळे सगळ्यांना वाटतंय की ही काहीतरी नवीन प्रक्रिया आहे अमेरिकेशन केशन फक्त करत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा कुठल्याही एककाही बहुण आम्ही कुठल्याही पद्धतीनं अद्यापही परत घेतलेला नाही आणि त्यासंदर्भात